सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं S P goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण विक्रीसाठी टॉप क्वालिटी प्युअर beetal पाटी व बोकड घेऊन आलेलो आहोत. सविस्तर माहिती तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात. तर आज तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात, अतिशय टॉप वन क्वालिटीचे beetal पाटी व बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर अधिक माहितीसाठी आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तर टॉप वन क्वालिटीत ही पाटी व बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर जे कोणी शेतकरी किंवा शेळीपालक घेण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर किंवा S P goat farm Solapur या यूट्यूब चॅनलशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.